महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली आहे. सव्वीस खामगाव मतदारसंघामध्ये सकाळी सात ते पाच वाजेपर्यंत सरासरी सदुसष्ट पॉईंट एकतीस टक्के मतदान झाले असल्याचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी सांगितले. सव्वीस खामगाव विधानसभा मतदारसंघात सदुसष्ट टक्के मतदान झाले. मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले आहे. सव्वीस खामगाव मतदारसंघात जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मतदान करावे असे आवाहन उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी केले आहे. अपंग युवक शेख फरीद यांनी मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतांचा अदा केला. काही अपंग व्यक्तींनी सुद्धा आपले मतदानाचे हक्क अदा केले. तसेच पाय फ्रॅक्चर असल्यामुळे प्लास्टर बांधून आलेले मतदार सुद्धा या मतदान केंद्रावर पाहावयास मिळाले. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.